हालाहाल करून संतोष देशमुखांची हत्या करण्यात आली असल्याचं बजरंग सोनावणे यांनी म्हटलेलं आहे. टॉर्चर करून देशमुखांची हत्या करण्यात आल्याचंही बजरंग सोनावणे यांनी म्हटलेलं आहे. बजरंग सोनावणे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून संतोष देशमुख यांच्या हत्येचा घटनाक्रम सांगितला. बीडमध्ये 28 तारखेला सर्वपक्षीय मोर्चा काढणार असल्याचंही बजरंग सोनावणे यांनी म्हटलंय. बीडमध्ये शनिवारी होणाऱ्या मोर्चात Sharad Pawar सहभागी होणार असल्याचीही त्यांनी माहिती दिली आहे. मारहाण प्रकरणी पोलिसांनी थातूर मातूर गुन्हा दाखल केल्याचा आरोप सुद्धा बजरंग सोनावणे यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केलाय. तर 6 डिसेंबरला पोलिसांनी गुन्हा दाखल का करून घेतला नाही असा संतापजनक सवाल सुद्धा सोनावणेंनी विचारलाय.
आदरणीय मुख्यमंत्र्यांनी जे शब्द दिलाय, कारण तसं केलं तर शब्द दिलेला पाळणारे कर्तव्यदक्ष असे मुख्यमंत्री म्हणून ज्यांची ख्याती आहे असे Devendra Fadnavis साहेब नक्की याच्यात लक्ष चांगलं घालतील अशी अपेक्षा करतो आम्ही. आम्हाला आता त्याच्यातून त्याच्यापेक्षा पुढचं काही येणार नाही, त्याच्यामुळे आम्हाला कुठं राजकारण करायचं नाही, कुठे जातीय तणाव करायचं नाही. एकच मागणी आहे माझी, या मारेकऱ्याला फाशी झाली पाहिजे. माझी सर्वांना एक विनंती आज आपल्या माध्यमातून, या गुन्ह्या संदर्भात जोपर्यंत पोलीस यंत्रणा आक्रमक होत नाही, 28 तारखेला आता काही मोर्चा बीडला केलेला आहे, या मोर्चाच्या संदर्भात मी सर्व जनतेला सुद्धा आवाहन करणार आहे की तुम्ही सगळेजण 28 तारखेपर्यंत जर ह्यांनी काही ऍक्शन नाही केली आणि नाही झालं तर आपण तो मोर्चा मोठा करू. मी स्वतः हजर राहणार आहे आणि आपण सर्वांनी हजेरी राहिलं पाहिजे त्या मोर्चाला, असं मी जनतेला तुमच्या माध्यमातून आवाहन करणार आहे. एवढंच नाही, तेवढ्या मोर्चावर मी थांबणार नाही, तर पुढच्या काळामध्ये याचा जर तपास 1 तारखेपर्यंत नाही झाला तर पुढच्या येणाऱ्या वर्षामध्ये, नवीन वर्षामध्ये मी स्वतः उपोषणाला बसणार.